नमस्कार मित्रांनो, 2 दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांनी एक वक्तव्य केलं. महाराष्ट्राच्या राजकारणात एक तर तू राहशील नाहीतर मी राहील, असं त्यांनी devendra fadnavis यांना उद्देशून वक्तव्य केलं. त्यानंतर या वक्तव्यावरती विविध नेत्यांच्या प्रतिक्रिया यायला सुरू झाल्या. त्यातच आपले मुख्यमंत्री eknathshinde यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणतात, उद्धव ठाकरेंनी आधी पक्ष वाचवावा, उरली सुरली shivsena वाचवावी आणि नंतर दिल्ली पाहावी, असं eknathshinde म्हणाले. आणि ही पोस्ट लोकसत्ताकडून सोशल माध्यमावरती टाकण्यात आली. त्यावरती आपल्या जनतेतील लोकांनी काही दिलेल्या प्रतिक्रिया आहेत, त्या प्रतिक्रिया आपण बघूया. तर पहिले युजर जे आहेत मराठा आनंद उले, ते म्हणतात, स्वतः दुसऱ्याचा पक्ष फोडून स्वतःची वाहवा करणाऱ्यांना असं बोलणं अशोभनीय आहे. तर दुसरे युजर अभय रावळ म्हणतात, ठाकरे आहेत, हिंमत असेल तर नवीन पक्ष नवीन चिन्ह घेऊन लढून दाखवा, डिपॉझिट तरी शिल्लक राहतं का बघा. तर पुढचे युजर ललित कुमार इंगळे म्हणतात, साहेब, उद्धव साहेबांचा पक्ष जनतेच्या मनामनात आहे. तुम्ही ज्यांच्या बरोबर आहेत तेच मित्रपक्षाला संपवतात, आजपर्यंतचा इतिहास हेच सांगतो. तर पुढचे युजर देविदास गिरे म्हणतात, गद्दारांचा सुपडा साफ होणार येणाऱ्या विधानसभेत. आणि पुढचे युजर देविदास रवींद्र पेडणेकर म्हणतात, उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena आहे तोपर्यंत कायम आहेत, तू कुठं असशील विचार कर. त्यानंतर पुढचे युजर मनोहर शिगवण म्हणतात, दुसऱ्याचा पक्ष चोरून जगतोय गद्दार. त्यानंतर पुढचे युजर अक्षय राघवन म्हणतात, मनगटात दम असणारे सुरत मार्गे गुवाहाटी जात नसतात. त्याचबरोबर पुढचे आणखी एक युजर म्हणतात मधुकर पवार, सुरत मार्गे गुवाहाटी. त्यानंतर पुढचे एक युजर आहेत सुधीर भोसले, ते म्हणतात, हा इथे कसा विषय फडणवीसांचा आहे. तर मित्रांनो, अशा जनतेतून विविध प्रतिक्रिया eknathshinde यांच्या पोस्टवरती व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.